नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळीची दुसरी रेसिपी, खारे शंकरपाळे. तर इथे मी मैदा घेतला आहे दोन कप, हा एक कप आहे आणि हा एक हा एक कप. आपण त्यामध्ये घालणार आहोत एक चमचा बारीक रवा, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा ओवा आहेत ते आपण हातावर चुरून घालणार आहोत, मीठ. इथे मी कलोंजी घेतली आहे, म्हणजे जे आपण कांद्याचं बी म्हणतो ते. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मिरी घातली आहे म्हणून मी जिरं घातलं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये घालूया दोन चमचे तेल, छोटे चमचे, मोठे काढले होते मी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स म्हणजे हे जे आपण तेल वगैरे घातलं हे पूर्ण त्याला चोळून घ्यायचे थोडक्यात. इथे मी मैदा वापरला आहे, तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ किंवा पूर्ण गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. हे बघा, पीठ आपलं तेल आपलं छान लागले मोहन, म्हणजे कच्चंच तेल आहे ते, छान मुठी वळते. आपण हे थोडं थोडं पाणी घालून हे भिजून घेऊया. बघा, आपला गोळा बनवून तयार झाला आहे. आपण याला झाकून ठेवूया. थोडासा असा तेलाचा हात लावून. इथे बघा, आपला अर्धा तास झाला आहे पीठ भिजून, छान पीठ भिजलं गेलं आहे. आपण याचे गोळे करून घेऊया. ते आपले सात पोळ्यांचे गोळे झालेत. लहान मोठे करू शकता तुम्ही कसे पण. आपण हे झाकून ठेवूया एक गोळा काढून. इथे मी तूप घेतलं आहे दोन चमचे आणि आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आपण पोळी लाटून घेऊया.
तुम्ही लावायला थोडंसं पीठ घेऊ शकता, मैदा म्हणजे, आणि अशी जर लाटत लाटली जात असेल तर काही हरकत नाही, नाहीतर थोडंसं लावायला वापरलं तरी चालेल. हे बघा, एवढ्या जाडीची आहे, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. आपण त्यावर त्यावरती हा साठा लावूया. जास्त पण नाही लावायचा आहे आपल्याला, अगदी खूप नाही लावायचा, म्हणजे नाहीतर मग मध्येच ते सुटतील तळताना, म्हणून. आता ह्याला अर्धी अशी घडी करायची बरोबर मध्यावर. तुम्ही ब्रशनी पण लावू शकता, चमच्याने, तुम्हाला जसं जमत असेल तसं. चौकोनी झालं आपलं. या पद्धतीने आता आपण लाटून घेऊया परत. यावर परत आपल्याला लावायचा आहे साठा. परत आपल्याला अशी घडी घालायची.
तर या पद्धतीने आपण हे कापून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीने शेप देऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो. अजून एक पोळी करून बघू.
पोलपाट छोटं आहे ना, त्याच्यामुळे ते जास्ती मोठे होत नाही आहे. आपण याचे कट करून घेऊया याला. पण याच पद्धतीने बाकी करून घेऊया. मी तेल तापत ठेवते. इथे आपलं तेल तापलं आहे, आता आपण त्यामध्ये घालूया शंकरपाळे. गॅस स्लोच ठेवलेला आहे.
आता आपले हे छान तळले, गुलाबी सर आले, आपण हे काढून घेऊया. इथे तेल नितरत ठेवूया खाली आणि दुसरे टाकूया त्याच्यामध्ये. आपला हाही लॉट झाला आहे, काढून घेऊया. हे बघा, आपले शेवटच्या दोन पोळ्या राहिल्या, तर त्याला आपण हे साठा लावून घेऊया. तेवढा काही साठा पुरला नाही मला दोन चमच्याचा, मी परत अजून दोन चमच्याचा केला, म्हणजे साधारण साडेचार ते पाच पाच चमचेच आपण म्हणू शकू कॉर्नफ्लॉवर आणि साधारण तीन ते साडेतीन चमचे तूप घेतलं आपण. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही मैदा, गव्हाचं पीठ वगैरे पण घेऊ शकता. आपण हे लाटून घेऊया. परत ह्याला थोडासा लावणार आहोत, जास्ती नाही लावायचा.
ही लांबटच लाटायची आपल्याला. कट करून घेऊ. तर आपला शेवटचा आहे बघा, मस्त तळून झालेत, किती छान दिसतात ते आणि चवीला तर भन्नाटच लागतात. इथे बघा आपला दोन कप आपण मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये किती झाले हे मी तुम्हाला मोजून सांगते. हा जो कप आहे हा आपण दोन कप मैदा घेतला होता आणि एक चमचा रवा घेतला होता. याच्यामध्ये आपले चारशे वीस ग्रॅम खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट्सला सांगा. खूपच खुसखुशीत झालेले आहेत. बघा एक फोडून दाखवते. मुलांना खूप आवडतील कारण गोड बरेच लोक कमी खातात, पण हे खारे तुम्ही चहाबरोबर एरवी पण करू शकता. आता गण दिवाळी आहे म्हणून ठीक आहे, पण तुम्ही मी आता याचे गव्हाच्या पिठाचे पण तुम्हाला करून दाखवेल. आता तर हे मी मैद्याचे केलेले आहेत. तर ही तुम्ही रेसिपी नक्की करा यावेळेला दिवाळीला. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी रेसिपीबरोबर. धन्यवाद.